आज इथे मी सांबारवडी बनवलेली आहे जी पंधरा दिवस आरामात टिकते, अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहते. टी टाईम स्नॅक्स म्हणा किंवा मग तुम्ही प्रवासात जरी घेऊन जातो म्हटलं तरी आरामात तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण की पंधरा दिवस टिकते, अशीच कुरकुरीत राहते. चवीला अप्रतिम अप्रतिम म्हणजे अगदीच छान लागते. मी केलेली पंधरा दिवस टिकेल, मला पण प्रवासात जायचं होतं, पण ही लगेच दोन दिवसात माझ्याकडची पूर्ण सांबारवडी संपली. तर वेळ न गमावता ही सांबारवडी कशी बनवलेली आहे ते बघून घेऊया. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे सगळ्यात पहिले मी सांबार घेऊन घेतला, म्हणजे कोथिंबीर घेऊन घेतला आहे. आमच्या नागपूर साईडने सांबार कोथिंबीरला सांबार म्हणतात, म्हणून शक्यतो माझ्या तोंडी सांबारच येतो, त्याबद्दल सॉरी. तर कोथिंबीर घेतलेला आहे. तर याला स्वच्छ अशी एकजुडी घेतली, व्यवस्थित साफ करून घेतली, नंतर दोन पाण्याने धुतली, म्हणजे यातला कच असतो, माती असते, रेती असते, ती निघून जाते. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि त्यानंतरच याला कापायची. पाणी निथळलं की कसं ती आपली सांबारवडी आहे ती पंधरा दिवस छान टिकते, पाण्याचं प्रमाण कमी होते. त्यात मी घातलेल्या दोन वाटी बेसन घातलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर दोन चमचे तीळ घातलेला आहे. तुम्ही ओवा पण घालू शकता आणि जिरं पण घालू शकता. त्याचबरोबर मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि त्यानंतर हळद घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला नक्की घाला, चव अप्रतिम येते. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि सगळ्यात पहिले याला पाणी न घालता याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. म्हणजे जो कोथिंबीर सांबाराला जो पाणी सुटतं त्याच्याने हे पा जे पीठ आहे ते थोडंसं ओलसर होतं, म्हणजे आपल्याला वरतून जास्त पाणी घालायची गरज पडत नाही. तर इथे आपल्याला मी पहिल्यांदा व्यवस्थित असं चोळून घेते. यात मोहन टाकायची गरज नाही, कसलीच गरज नाही, अगदी साधी सोपी पण पटापट झटपट अशी बनते आणि पंधरा दिवस टिकते. तर मी ट्राय केली, खरंच खूप टेस्टी झाली होती. तर मी इथे केली, मला पण प्रवासात जायचं होतं, माहेरी जायचं होतं, म्हटलं माहेरी सासरी जाणार तर सर्वांकडे देणार, पण मी ही केल्यानंतर माझ्याकडे अगदी दोन दिवसात ही पूर्ण सांबारवडी संपलेली आहे. तर मला परत एक लॉट बनवावंच लागेल. तर मी म्हटलं सगळ्यांबरोबर शेअर करावं. तर आता इथे थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेतलं आहे आणि आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा घट्ट मळायचं आहे, शक्यतो पुरीसारखं घट्ट मळा, म्हणजे कडक असं. तर क पीठ भिजून बाजूला ठेवलेलं आहे. इकडे तेल पण मी तापायला ठेवलेलं आहे. तर इथे गोळा तोडून घेतला आहे, बेसनाचं पीठ लावून छान असं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायची आहे नाही आहे आणि जास्त जाड पण ठेवायची नाही, मीडियम आकाराची आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे याची. तर बघा अशी मी पोळी लाटून घेतली, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. त्यानंतर एका चाकूच्या साहाय्याने याचे आपल्याला आवडेल तसे काप करून घ्यायचे आहे. चौकोन, डायमंड शेप तुम्हाला आवडेल तसे करा, छोटे मोठे. तर मी चौकोन केले, छोटे छोटे करून घेतले होते.
तर आता इथे चौकोन शेपचे करून घेतलेले आहेत आणि सोबत सोबत तेल पण तापते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहे. आणि सांबारवडीचे दोन तीन प्रकारसुद्धा ऑलरेडी आधी, जशी नागपूरची सांबारवडी, दुसरी गोल गोल पा केलेली सांबारवडी, यासुद्धा सांबारवड्या टाकलेल्या आहेत. आगळ्या वेगळ्या अशा रेसिपीज आहेत, नवनवीन रेसिपीजसुद्धा आहेत आणि पारंपरिक रेसिपीजसुद्धा आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आता तेल तापलेलं होतं, त्यात या सगळ्या वड्या टाकून घेतल्यात आणि छान गोल्डन रंग येतपर्यंत अगदी मीडियम आचेवर भाजाय तळून घ्यायचे आपल्याला. याला आपल्याला फास्ट गॅसवर करायचे नाही. फास्ट गॅसवर केल्याने काय होते, वरतून कडक येतात आणि आतून अगदी सॉफ्ट सॉफ्ट राहतात. म्हणून आपल्याला मंद आचेवर, मंद शक्यतो मंद किंवा मीडियम आचेवर याला छान आतपर्यंत वरतून गोल्डन रंग येतपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचे आहे. आता या तळून झालेल्या आहेत बघा, इथे कशी एकदम पटकन तुटलेली आहे. तर अशी ही सांबारवडी यावेळी नक्की बनवा आणि पंधरा दिवस नक्की स्टोअर करून ठेवा आणि प्रवासातसुद्धा नक्की न्या. तर कशी वाटली ही रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.